क्रिकेटच्या मैदानामध्ये भारत पाकिस्तानमध्ये जो तणाव पाहायला मिळाला त्या पार्श्वभूमीवर आम्ही प्रश्न विचारला होता आणि त्यावर तुम्ही भरघोस प्रतिक्रिया दिल्या. त्यातल्या की निवडक प्रतिक्रिया आपण पाहूयात मीडिया सेंटरला. दहशतवादाला थारा देणाऱ्या पाकिस्तानच्या संघावरती आयसीसीनं बंदी घालावी असं वाटतं का, हा प्रश्न आहे. यावरती प्रतिक्रिया आपण पाहूयात. युट्यूबवरनं Rishikesh gore म्हणतायत, दहशतवादाला थारा देणाऱ्या राष्ट्राला जगभरातनं बहिष्कृत केलं पाहिजे. युट्यूबवरची Prasad mane यांची पुढची प्रतिक्रिया आहे, पाकिस्तानी खेळाडू हे दहशतवादाचे समर्थन करतात, भारतावरती हल्ले झाले तेव्हा ते गप्प बसून होते, त्यामुळे आयसीसीने त्यांच्यावर बंदी घालावी. Facebook वरनं Sachin gavkar यांची प्रतिक्रिया आहे, बंदीची मागणी करण्याआधी आपण त्यांच्यासोबत खेळणंच टाळायला हवं होतं. Facebook वरनं पुढची प्रतिक्रिया Shaunak bhide यांनी दिली आहे, हीच खरी वेळ आहे, सध्याचे Icc अध्यक्ष भारतीय आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन पाकिस्तान संघावरती बंदी घालायला हवी. Facebook वरची Krishna patil यांची पुढची प्रतिक्रिया, अजिबात नको, त्यांची लायकी मैदानातच दाखवता येते. पाकिस्तानबरोबर खेळणाऱ्या सर्वच टीमवरती बंदी घाला, Aniket patole यांनी Facebook वरनं प्रतिक्रिया दिली. Facebook वरनं Faheem shaikh यांनी प्रतिक्रिया दिली आहे, मनात असूनही बंदी घालू शकत नाही कारण या दोघांच्या मॅचमुळे कमाई होते. Instagramची पुढची प्रतिक्रिया Santosh pawar यांची आहे, बंदी घातली तर राजकीय पक्षांना क्रिकेटवरून राजकारण कसं करायला मिळेल.